हौसा आजीचा जीवनसार जणू मायेचा उपहार. संपूर्ण आयुष्यभर मोजाड कुटुंबावर, नातेवाईकांवर मायेची, प्रेमाची, जिव्हाळ्याची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अनमोल संस्कारांची उधळण करणारी मोजाड कुटुंबाची आजी म्हणजे हौसा आजी. आजी म्हणजे काय? दुधावरची साय. आजी म्हणजे काय? प्रत्येकाला लाभलेलं भाग्य हाय. खऱ्या अर्थानं आम्हाला लाभलेलं आमचं भाग्य म्हणजे सगळ्यांच्या गळ्यातील ताईत आमची आई, आमची आजी हौसा आजी मोजाड. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हौसा आजी म्हणजे प्रेमाचा निर्झर झरा. कैलासवासी नर्मदाबाई दत्तात्रय शेळके व कैलासवासी दत्तात्रय बाळाजी शेळके यांना कन्यारत्न प्राप्त झालं. त्या दोघांनी या कन्येचं नाव आवडीने हौसाबाई असं ठेवलं. हौसाबाई यांच्याबरोबर लहान मोठी अशी 8 भावंड. यामध्ये मारुती शेळके, सखुबाई वाजगे, गजानन शेळके, रघुनाथ शेळके, हौसाबाई, बारकू शेळके, जनाबाई भोर, मल्हारी शेळके, वसंत शेळके अशी सर्व भावंड. एकमेकांमध्ये रमून सर्वांचंच बालपण अगदी आनंदात गेलं. तसं पाहायला गेलं तर परिस्थिती थोडी हलाखीचीच होती. कधी ती चांगली असली तरी सर्व भावंड खूप प्रेमळ, एकमेकांवर आतोनात माया असल्यामुळे त्यांचं बालपण खऱ्या अर्थाने हसत खेळत आणि आनंदी स्वरूपात गेलं. दिवसामागून दिवस जात होते. कालांतराने हौसाबाई यांचं लग्न मारुती मोजाड यांच्या बरोबर झालं. मारुती मोजाड हे मुंबई घाटकोपर गोळीबार मैदान येथे वास्तव्यास होते. तसेच सेंट्रल गव्हर्नमेंटमधील टेक्स्टाईल कमिशनर डिपार्टमेंटमध्ये कार्यरत होते. लग्न झाल्यानंतर हौसाबाई मारुती मोजाड यांच्या समवेत घाटकोपर येथेच स्थायिक झाल्या. देवबाई मोजाड म्हणजे मारुती मोजाड यांच्या आत्या आणि हौसाबाई यांची आत्या सासूबाई. ज्या देवबाईंनी खऱ्या अर्थाने मारुती मोजाड यांचा मायेने सांभाळ केला. हौसाबाई आणि मारुती मोजाड यांच्या संसाराच्या वेलीला लग्नानंतर 10 वर्षांनी कन्यारत्न प्राप्त झालं. या कन्येचं नाव प्रेमाने अनुराधा असं ठेवलं. या पहिल्या कन्यारत्नाच्या प्राप्तीने संपूर्ण कुटुंबात आनंदी आनंद झाला.
कन्या अनुराधा हिच्या जन्मानंतर हौसाबाई यांच्या काळजीपोटी मारुती मोजाड यांनी मायलेकींना narayangaon या ठिकाणी देऊबाई यांच्याकडे पाठवलं आणि तिथे हौसाबाई यांची ओळख झाली ती विमलबाई यांच्याबरोबर. मंडळी, एखादं नातं बनायला ते रक्तातच असायला हवं हे अजिबात नाही आणि हेच सिद्ध केलं हौसाबाई आणि विमलबाई यांच्या मैत्रीच्या नात्यानं. हे संबंध, हे नाते पुढील पिढी आज तागायत अशीच जपत आहे. अनुराधा हिचा मायेने, प्रेमाने, जिव्हाळ्याने सांभाळ करत हौसाबाई आणि देवबाई अगदी रमून गेल्या होत्या. कन्या अनुराधा मोठी होत असताना तिच्या पाठोपाठ 5 वर्षांनी साथीला लहान बहीण जन्माला आली. हौसाबाई आणि मारुतीराव यांच्या संसाराच्या वेलीला दुसरं पुष्प प्राप्त झालं. सर्वांनी या कन्येचं नाव अनिता असं ठेवलं. खऱ्या अर्थाने संसार पूर्ण झाला. अनुराधा आणि अनिता अतिशय आनंदाच्या, प्रेमाच्या, मायेच्या, संस्कारांच्या वातावरणात बागडत होत्या, वाढत होत्या. हे सर्व सुरू असताना एक दिवस मारुती मोजाड मुंबईला आपल्या ड्युटीवर असताना अचानक त्यांना ताप आला. हा ताप इतका तीव्र होता की तो मेंदूत गेला आणि यातच मारुती मोजाड यांचा मृत्यू झाला. त्यावेळी अनुराधा आणि अनिता या दोन्ही मुलींसोबत हौसा आजी आपल्या सासू देवबाई यांच्या समवेत narayangaon या ठिकाणी होत्या. कुटुंबावर आलेल्या या वाईट प्रसंगाने हे कुटुंब खऱ्या अर्थानं पोरकं झालं. शेवटी जन्म आणि मृत्यू हा आपल्या कुणाच्याच हातात नाही, ही सर्व त्या भगवंताचीच इच्छा. ज्या माऊली देवबाई यांनी मारुती मोजाड यांचा सांभाळ केला, त्याच देवबाई यांनीच हौसाबाई आणि 2 मुलींचा तिथून पुढे सुद्धा सांभाळ केला. देवबाई आणि हौसाबाई यांच्या संस्कारांच्या शिदोरीवर दोन्ही मुली वाढत होत्या. म्हणतात ना, दुःखामागून सुख येतं, पण ते सुद्धा अगदी थोडंसंच असतं. अगदी तसंच झालं. मारुती मोजाड यांच्या निधनानंतर 5 वर्षांनी आत्या देवबाई यांचं सुद्धा निधन झालं आणि सर्व काही जबाबदारी आली ती एकट्या हौसाबाई यांच्या खांद्यावर. परिस्थिती हलाखीची, पतीचं छत्र हरपलेलं, माऊली समान असलेल्या सासूचं छत्र सुद्धा हरपलं. मग सुरू झाला हौसाबाई यांच्या जीवनातील संघर्ष.
मंडळी, संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठे असतोच, पण या संघर्षाला जिव्हाळ्याची आणि आपुलकीची जोड मिळाली की त्याची झळ कमी होण्यास मदत होते. अगदी असंच झालं. हौसाबाईंच्या संघर्षाला जोड मिळाली ती समस्त शेळके परिवाराची, याचबरोबर मोठी बहीण सखूबाई यांच्या कुटुंबाची, म्हणजेच शकुंतला जयवंत वाजगे यांची आणि यांचे सुपुत्र narayangaon चे माजी उपसरपंच जनसेवक माननीय संतोष दादा वाजगे यांची आणि संतोष दादांच्या पत्नी सौ स्मिता संतोष वाजगे यांची. याचबरोबर हौसाबाई यांच्या लहान बहीण जनाबाई भोर कुटुंबाची, म्हणजेच ज्ञानेश्वर आणि सोपान भोर यांची. हौसाबाई यांनी शेतीवर आपला आणि परिवाराचा उदरनिर्वाह केला. आपल्या ऐपतीप्रमाणे दोन्ही मुलींना शिक्षण देऊन त्यांना सुज्ञ केले. भरभरून दिला तो संस्कारांचा वसा आणि वारसा. अगदी याच संस्कारांच्या आधारावर आज दोन्हीही मुली आपल्या संसारात तोच वारसा पुढे नेत आहेत. अनुराधा हिचा विवाह श्री प्रदीप शिंदे यांच्यासोबत झाला. अनुराधा आणि प्रदीप यांना दोन अपत्य झाली, मुलगी नम्रता आणि मुलगा मोनाल. नम्रता हिचा विवाह श्री अंकित बांगर यांच्यासोबत झाला असून त्यांना तनिष या नावाचा मुलगा आहे. मुलगा मोनाल याचा विवाह जान्हवी गुप्ता हिच्यासोबत झाला असून त्यांना ध्रुव आणि धैर्य अशी दोन जुळी मुले आहेत. हौसाबाई यांची दुसरी कन्या अनिता हिचा विवाह श्री नंदकिशोर नाळे यांच्यासोबत झाला असून अनिता आणि नंदकिशोर यांना आर्य या नावाचा मुलगा आहे. हौसाबाईंच्या संस्कारांचा वसा आणि वारसा दोन्हीही मुली पुढील पिढीला देत आहेत. अशा प्रकारे हौसाबाईंचे विचार, संस्कार, वसा, वारसा आणि हौसाबाईंचं नाव कायमच अग्रस्थानी ठेवण्यासाठी संपूर्ण कुटुंब अखंड कार्यरत राहील. याच 85व्या वाढदिवसानिमित्त हौसाबाईंना मनपूर्वक शुभेच्छा. शतकपूर्ती होऊन त्यांचं पुढील आयुष्य निरोगी आणि आम्हाला असंच मायेचं छत्र देत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन हौसाबाईंच्या 85व्या वाढदिवसानिमित्त आलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आणि आभार. धन्यवाद.